आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालूक्यातील तूरंबे येथील एका हायस्कूलमधील इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असलेली विद्यार्थिनी आज बेपत्ता झाली आहे. याबाबतची फिर्याद तिच्या वडिलांनी राधानगरी पोलिसात दिली असून राधानगरी पोलीस राधानगरी गारगोटी परिसरात भर पावसात तिचा कसून शोध घेत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, ही विद्यार्थिनी तुरंबे तालुका राधानगरी गावातील असून ती गावातील एका हायस्कूलमध्ये इयत्ता आठवीच्या वर्गात शिक्षण घेत होती. आज सकाळी ती नेहमीप्रमाणे सकाळी सात ते दहा या वेळेत शाळेत आली होती. त्यानंतर ती दहा ते अकरा या वेळेत आपल्या घरी आली होती. तेथून पुढे ती शाळेत आली होती. दुपारी एक वाजल्यापासून ती बेपत्ता झाली होती. तिचे वर्णन पुढीलप्रमाणे. तिचे वय अंदाजे तेरा असून रंगाने सावळी, अंगाने मध्यम, चेहरा उभा, नाक सरळ, डोळे काळे, केस काळे, उंची अंदाजे साडेचार फूट, अंगात ड्रेस राखाडी कलरचा, टॉप व गुलाबी रंगाची ओढणी, ती मराठी भाषा बोलते. अशा वर्णनाची मुलगी कोणाला आढळून आल्यास राधानगरी पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई भोसले करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.